Hi friends, welcome back to Fashion and Style. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक अत्यंत सुंदर आणि स्टायलिश साडी, जी खास 40 ते 60 वयाच्या स्त्रियांसाठी योग्य आहे. वय वाढतं पण प्रत्येक स्त्रीचं सुंदर दिसण्याचं स्वप्न कायम असतं. त्यासाठी योग्य साडीची निवड करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. या व्हिडिओमध्ये दिसणारी साडी म्हणजे एक आकर्षक नमुना आहे. ही साडी आहे गोल्ड क्रश सिल्कमधील, ज्यामध्ये फ्लोरल रेशमी एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्क आहे. साडीचे लुक इतके एलिगंट आहे की तुम्हाला हाय क्लास आणि स्टायलिश लुक मिळेल. या साडीचा प्लस पॉईंट म्हणजे यासोबत असलेला सुंदर एम्ब्रॉयडरी ब्लाऊज, ज्यामध्ये लेटेस्ट कॉन्ट्रास्ट डिझाईन आहे. ब्लाऊजला लटकन डिझाईन्स आहेत, ज्यामुळे एक वेगळाच शाही लुक मिळतो. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला कम्फर्टेबल आणि यंग दिसायचं असेल तर अशा प्रकारच्या साड्या तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की असल्या पाहिजेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखी असेच फॅशन टिप्स हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या फॅशन टिप्ससह.